तर यामध्ये कसं होतं, काही क्लायंट ज्यांना घर बांधायचं स्वतःचं ओपन प्लॉट आहे, त्याची जेव्हा आपण व्हिजिट करतो तेव्हा कुठल्या दिशेत काय बांधायचं ह्याच्या आधी माझी जबाबदारी असते की जमीन कशी आहे, जमिनीचा कस कसा, जसा एखादा शेतकरी बियाणं टाकताना बघतो भुसभुशीत आहे का, काळी मातीची का लाल मातीची आहे, तसं घर बांधताना जमिनीची माती कशी आहे, त्याच्यात भूगर्भशास्त्र कसं आहे. भूगर्भशास्त्र म्हणजे जमिनीच्या खालीही काही दोष असतात. आमची साधारण काही क्लायंट्स म्हणतात की गावाकडे जमीन आहे, गेले चाळीस पन्नास वर्ष तिथं कोणीच राहत नव्हतं, पण आता आम्हाला फार्म हाऊस बांधायचंय. पण मग त्या चाळीस पन्नास वर्षामध्ये जमिनीच्या खाली कोणाचं समजा गाय मेली आहे, काही वासरू गेलं असेल, कुत्रा मांजर असे प्राणी ओपन जागा दिसली की पुरतात ते, मग त्या एनर्जीज त्या वास्तूमध्ये स्पेंड झालेल्या असतात. मग भूगर्भशास्त्रामध्ये जर दोष असेल तर आपण शंभर टक्के शास्त्राप्रमाणे जरी कन्स्ट्रक्शन केलं तरी तिथे त्रास हा मानवाला होतोच होतो. त्यामुळे पहिली जबाबदारी असते जमिनीचा कस कसा आहे, भूगर्भशास्त्रात काही अनियंत्रित गोष्टी आहेत का, आउटर शास्त्र जसं की तुम्ही राहता त्याच्या साधारण अडीच तीन किलोमीटर मध्ये कुठलं स्मशानभूमी आहे का, प्लॉटच्या बॅक साईडला कुठून अस्वच्छ ओढा वाहतोय का, हे पण बघितलं जातं. किंवा मंदिर आहे का शेजारीच, त्याच्या घंटेचे नाद रोज घरामध्ये वास्तूमध्ये येणार आहे का, हे बाह्यशास्त्र देखील वास्तुशास्त्रात बघितलं जातं. त्यानंतर मग योग्य आपण लेआउट बनवतो आणि कुठल्या दिशेत काय बांधायचं ते आपण सांगतो. अगदी आपण म्हणतो ना की जमिनीची पूजा, भूपूजन जे आहे त्याचे मुहूर्त देखील आपण बघतो. बऱ्याचदा असं होतं की चुकीच्या काळामध्ये भूमीचं पूजन केलं जातं, घरात प्रेग्नंट स्त्री आहे तरी भूमीचं पूजन केलं जातं, तर त्याचा दोष लागतो. मग वास्तू कितीही प्रसन्न आणि छान असली तरी मग हे दोष ऑलरेडी आधीचे असतात ते काढून, आता समजा जसं मी म्हणलं की भूगर्भशास्त्रात दोष आहे, तिथे उपाययोजना करून अंडरग्राऊंड काही रेमेडीज आहेत त्या करून मगच आपण घर बांधायला क्लायंट्सला परमिशन देऊ शकतो.
प्रोबॅबल तुमच्याकडे काय प- प्रकारचे क्लायंट्स येतात वास्तू संदर्भातले, त्यांचे दोष काय असतात आणि त्याच्यावरती तुम्ही कसं मार्गदर्शन करता?
ओके, सो जे मी म्हणलं की बंगला किंवा फार्म हाऊस बांधायचंय, त्यांच्याकडे पहिलं तर मी म्हणेल की इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी भांडवल आहे म्हणून ते घर बांधतात. सो घर सुरुवात केल्यापासून संपेपर्यंत, बांधून होईपर्यंत त्यांच्या बाकी आयुष्यात काही प्रॉब्लेम झाले नाही पाहिजेत हे बघणं आमचं काम असतं. तसेच काही क्लायंट ज्यांचं घरात राहतात ते दहा पंधरा वर्ष झाली पण घरात गेल्यापासून प्रगतीच झाली नाही, असे पण क्लायंट असतात. प्रगती झाली नाही म्हणजे काय झालं की इन्कम तर वाढलं पण तेवढ्याच दुपटीने खर्च वाढले. सगळी महागाई होतीये हे मान्य आहे, खर्च तर वाढणार आहेत, पण अननेसेसरी एक्सपेन्सेस, गरज नसतानाचे खर्च, जसं की आजारपण सतत आहे, सतत दवाखाना मागा लागलाय, मग घरातल्या स्त्रियांना जास्त त्रास होतो, पुरुषांना काही त्रास नाहीये शारीरिक, पण मानसिक त्रास पुरुषांना जास्त आहे. ह्या कॅटेगरीतले क्लायंट येतात की एखादी फॅमिलीच पूर्ण डिस्टर्ब आहे आणि अर्थात घरातले मोठे डिस्टर्ब झाले तर लहान मुलांवर परिणाम होतो. काही क्लायंट्स असे आहेत, मालमत्ता भरपूर आहे, आरोग्य पण छान आहे, पण रोज किरकिर होते घरात, अजिबात एकमेकांचं एकमेकांशी पटत नाही, भांडण, तंटे, वाद ह्या गोष्टी होतात. त्यासाठी पण आपण रेमेडी अप्लाय करू शकतो. आणि कमर्शियल क्लायंट्समध्ये कसं होतं की फ्रँचायझीची हल्ली खूप मोठं प्रमाण वाढलंय की आमच्या दोन फ्रँचायझी ऑलरेडी आम्ही दिल्यात, आणखीन चार फ्रँचायझी टाकल्या, चार ब्रांचेस झाल्या, पण पहिल्या दोनमध्ये भरपूर यश मिळालं, पुढच्या चार ठप्प झाल्या. मग असे क्लायंट्स पण असतात की मग तिथे जागेमध्ये दोष आहे का, का त्यांच्या गृहमानामध्ये दोष आहे, हे आपण बघतो आणि मग त्याच्यावर आपण काम करतो. काही हॉस्पिटल्सच्या केसेस आम्ही केल्या की वास्तुशास्त्राप्रमाणे, म्हणजे मी म्हणेल की जन्म मृत्यू हा खेळ प्रत्येकाच्या वाट्याला आहे, पण हॉस्पिटलमध्ये पेशंट्सच्या कंप्लेंट जास्त येत होत्या आणि दुसरं चॅलेंज होतं की स्टाफच टिकत नव्हता. मग त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जे एक्सपायर झालेले लोक होते त्यांची डेड बॉडी घेऊन जायची जी दिशा असते ती ही शास्त्राप्रमाणे ठरलेली आहे. ज्या भागात एंट्रन्स पाहिजे तिथून ते डेड बॉडीज घेऊन जायचंय आणि जिथून डेड बॉडीज घेऊन गेल्या पाहिजे तिथे त्यांचं मुख्य प्रवेशद्वार आणि स्टाफ रूम होती. स्टाफ नाही टिकणार आहे अशा ठिकाणी. इव्हन त्यांच्या हॉस्पिटल्समधले वॉशरूम पण चुकीच्या दिशेत होते, जिना चुकीच्या दिशेत होता, त्यामुळे आर्थिक फायदा हो झाला नाही झाला त्यांना मॅनपॉवरची नेहमी कमी पडत होती. सो अशा कॅटेगरीतल्या केसेस आपल्याकडे येतात ज्या कमर्शियल आणि रेसिडेन्शियल दोन्ही असतात.
रेसिडेन्शियल तुम्ही म्हटलं की बंगलोज किंवा प्लॉट्स, ओपन प्लॉट्स. तर फ्लॅट्समध्ये काय होतं, आपण मोस्टली आता जर यंगस्टर्स बघितले किंवा I T professionals बघितले, फ्लॅट्स खरेदी करतात किंवा अपार्टमेंट्स खरेदी करतात. तर जेव्हा फ्लॅट्स खरेदी करतात तेव्हा बिल्डर सांगतो की आम्ही वास्तूप्रमाणे बांधलंय फ्लॅट.
हो हो
तर तुम्हाला काय वाटतं, किती पर्सेंट तो वास्तूप्रमाणे असतो फ्लॅट?
अगदी. तसं बघितलं तर बिल्डर्स शंभर पैकी नव्याण्णव टक्के प्रयत्न करतात, कारण आमचे काही क्लायंट जे बिल्डर आहेत आणि जे बिल्डिंग्स कन्स्ट्रक्ट करतात, पण शंभर टक्के शास्त्र आणि शंभर टक्के सिव्हिल इंजिनिअरिंगचे नियम हे मॅच होत नाहीत. जसं की उदाहरणार्थ एखाद्या मजल्यावर सहा फ्लॅट्स आहेत तर तीन हे शास्त्राप्रमाणे असतात, तीन फ्लॅट्स हे मायनसमध्ये असतात जे शास्त्राप्रमाणे नसतात. तर हे चॅलेंज तिथे येतं. आणि I T कंपन्यांमधले जे लोक आता बुक करतात, म्हणजे मी म्हणेल की अगदी जमिनीचा पायाही खोदलेला नसतो आणि आपण मॅपवरून लेआउटवरून ठरवतो, तर माझं तिथं म्हणणं असतं की तुम्ही किमान साठ टक्के फ्लॅट हा शास्त्राप्रमाणे असेल तर नक्की घ्या, कारण वास्तुशास्त्रामध्ये वॉशरूमसाठी स्पेसिफिक एकच डिरेक्शन आहे. Two B H K three B H K आलं की तेवढे वॉशरूम पण आले, दिशा पण आल्या, त्यामुळे दोष हा असतोच. फ्लॅट सिस्टीममध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त फ्लॅट आपल्याला शास्त्राप्रमाणे मिळत नाही, त्यामुळे तिथे रेमेडीज करणं हे गरजेचं राहतं.
तुम्ही दिशा म्हटला तर कुठली दिशा हवी आहे वॉशरूमसाठी की कुठली, किचनसाठी कुठली, काय म्हणजे स्पेसिफिक?
एंट्रन्समध्ये पण एक गमतीशीर गोष्ट अशी आहे की उत्तर ईशान्य पूर्व ह्या एंट्रन्समध्ये प्रवेशद्वारांमध्ये किंवा नवरा किंवा बायको हल्ली दोघांच्या नावी फ्लॅट घेतात. मग तिथं चॅलेंज असतं की मिस्टरांच्या नावी घेऊ का माझ्या नावी घेऊ, कमवतो आम्ही दोघं. मग तिथे आपण स्टार्स बघतो की कोणाचा वास्तुयोग चालू आहे, जेणेकरून फ्लॅट घेतल्यानंतर त्यांना ई एम आयज पे करायला चॅलेंज नको यायला.
एक एंट्रन्स असा आहे जो पश्चिमेचा आहे, फक्त स्त्रीच्या नावी जर आपण घेतला तर शंभर टक्के वास्तूमध्ये भरभराट होते. आणि तोच पश्चिमेचा एंट्रन्स जर पुरुषाच्या नावी घेतला तर मग आपली प्रगती होत नाही, कर्जबाजारीपणा वाढतो. हे शास्त्रामधलं डिटेलिंग आहे. त्यामुळे उत्तर, ईशान्य, पूर्व ह्या भागांमधला एंट्रन्स शंभर टक्के शास्त्राप्रमाणे मानतो आणि पश्चिमेचा एंट्रन्स हा शंभर टक्के स्त्रीच्या नावी जर वास्तू असेल तर योग्य ठरतो.
अ, थोडंसं फॅमिलीच्या दृष्टिकोनातून अ, एक प्रश्न आहे. मगाशी तुम्ही सांगितलं की फ्लॅट्सच्या किंवा तुमच्या राहत्या घराच्या आसपास स्मशान किंवा बाकीच्या गोष्टी नसाव्यात. तर नेमकं घराच्या आसपास कुठल्या गोष्टी असाव्यात आणि कुठल्या नसाव्यात, त्याचा इम्पॅक्ट काय होतो त्या कुटुंबावरती?
हा, तर शहरीकरण जे वाढलंय तिथे फॅक्टरीज आणि कमर्शियल प्लाझा हा मोठ्या प्रमाणात असतो. अगदी आपण ग्रामीण भाग जर बघितला तर स्वच्छ पाण्याची नदी ही पूर्ण वास्तूच्या उत्तर ईशान्येमध्ये चालते. शहरामध्ये तसं नसेल तर पूर्ण आपलं जो फ्लॅटची स्कीम आहे बिल्डरची त्याच्या ईशान्य किंवा उत्तर भागामध्ये जर जमिनीखाली पाण्याचा साठा असेल, म्हणजे अंडरग्राऊंड वॉटर टँक असेल, तर त्यांना तेवढा दोष लागत नाही, तो चालतो. बाह्यशास्त्रामध्ये आणखीन महत्वाची गोष्ट, आता तुम्ही म्हणाल की वारजे आहे, धायरी आहे, वडगाव आहे, प्रत्येक वेशीला काही ना काहीतरी स्मशानभूमी आहेच, मग फ्लॅट घेणार कुठे? तर मी यात आणखीन एक मुद्दा ऍड करेल की ठीक आहे, वास्तुशास्त्रामध्ये स्मशानभूमीच्या जवळपास घर नसावं. तुम्ही गावाकडे जरी बघितलं तरी गाव एका साईडला आणि कुठेतरी कोपऱ्यात स्मशानभूमी असते. शहरात तसं शक्य नाहीये. मग अशा वेळी आपण काय करतो, वास्तूचा इंटरनल ऑरा, जे मी म्हणलं की किमान साठ टक्के शास्त्राप्रमाणे घर असावं, रेमेडीज आणि इंटेरियरमध्ये आपण पुढचे तीस टक्के कव्हर करून नव्वद टक्के शास्त्राप्रमाणे वास्तू करू शकतो. ज्यांची वास्तूच वीस टक्के शास्त्राप्रमाणे, त्यांना त्या स्मशानभूमीचा त्रास हा होणार आहे.
आणखी कुठल्या अशा गोष्टी आहेत, स्मशान झालं?
अस्वच्छ ओढा नसावा, मंदिर नसावं, शक्य नसावं.
मंदिर नसावं.
मंदिराच्या कळसाची छाया, जी शॅडो आपण म्हणतो, ती आपल्या घरावर दिसू नये असं म्हणलं जातं. त्याच्या मागे काही शास्त्र आहे. जसं आपण मंदिरात कोण जातो, जे ग्रासलेले आहेत, जिथे सगळ्या एनर्जीज जातात आणि एक्सपांड होतात. निगेटिव्ह, आपण म्हणतो ना मंदिरात गेलो मला खूप प्रसन्न वाटलं, तुमची निगेटिव्ह एनर्जी कुठेतरी तिथे वाइंड अप झाली, राईट? सो ती निगेटिव्ह एनर्जी मग बाहेर ज्या रेसिडेन्शियल कन्स्ट्रक्शन असतील त्याला कनेक्ट होऊ शकते.
आजकालच्या सोसायटीजमध्ये बरेच जण मंदिरं बांधतात, मग ते योग्य आहे की अयोग्य?
हो हो, योग्य दिशेत असेल तर नक्की योग्य, काहीच हरकत नाहीये.
ओके.
संपूर्ण वास्तूच्या किंवा पूर्ण बिल्डिंगच्या उत्तर ईशान्येमध्ये मंदिरही चालतात, काहीच हरकत नाही. त्यात पण खूप स्पेसिफिक तुम्ही गणपतीचं मंदिर बांधा चालेल, दत्तगुरूंचं बांधा चालेल, पण तिथे जर आपण मारुतीचं मंदिर बांधलं, भैरवनाथाचं बांधलं गेलं तर तिथे सोहळा आणि शास्त्र ह्या गोष्टी येतात, तिथे बरेच नियम येतात, ते पाळणं थोडं शक्य नसतं.
आणि जर ते पाळले गेले नाहीत तर त्याचा काय इम्पॅक्ट होतो फॅमिलीवरती साधारण?
हम्म. फॅमिलीवर होण्यापेक्षा समजा जसं की त्या महिलांना काही मंथली प्रॉब्लेम्स असतात, त्यांची छाया किंवा त्यांची शाडो त्या मंदिरावर पडली तर मग त्यांना छोटा मोठा आजारपण किंवा मग त्या आपण म्हणू की मी म्हणेल त्या फिमेलला त्रास होण्यापेक्षा त्या तिथल्या एनर्जीचा अवमान होतो, त्यामुळे मग त्या गोष्टी शक्यतो नसाव्या.
राईट. अ, जसं आपलं अ, घरातलं ते टॉपिक अर्धच राहिलं, तर तुम्ही एंट्रीचा म्हटला.
एंट्रन्स हो.
किचन आणि वॉशरूमची काय दिशा असावी?
किचनसाठी आयडियल एकच पोझिशन आहे. जसं मी एंट्रन्ससाठी चार पाच ऑप्शन सांगितले, किचनसाठी फक्त आग्नेय हा एकमेव फॅक्टर आहे. आग्नेय का? का तर अग्नितत्व आहे आणि संपूर्ण घराचं अग्नितत्व हे आग्नेय दिशेत असावं. आता आग्नेय दिशेत किचन नाहीये तर मग दोष काय लागणार आहे? तर घरातल्या स्त्रियांना आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास हा मोठ्या प्रमाणात होतो. मग पुरुषांना दोष लागत नाही का? तर नाही, असं नाहीये. पुरुषांना आग्नेय दिशेचा फायदा जितका आहे तितका तोटा काय होणार आहे? किचन योग्य दिशेत नाहीये, त्यांचे आर्थिक खर्च वाढणार आहेत, अनावश्यक खर्च वाढणार आहेत. आपण अग्नी कशासाठी वापरतो? की कोणाचं वाढदिवस आहे औक्षण करतो, घरात कार्य तर होम हवन करतो, रोज देवाला दिवा लावतो, म्हणजे तो शुभ सूचक आहे. घरात शुभ घटनांचा अभाव हो राहतो जर तुमचं किचन योग्य दिशेत नसेल तर. आता आत्ताच्या सध्याच्या जीवनशैलीमध्ये शुभ घटना म्हणजे आपण म्हणू की अपॉर्च्युनिटीज, संधी, परदेश गमनाच्या संधी असतील, शैक्षणिक संधी असतील, नवीन जॉब्स असतील, बिझनेसमन्स आहेत, त्यांच्या घरातलं किचन योग्य दिशेत नाहीये तर मी म्हणेल कस्टमरचा त्यांना नेहमी त्रास राहणार, कस्टमरचा फ्लो तेवढा राहणार नाही. सो किचन योग्य दिशेत असेल तर आर्थिक, मानसिक, शारीरिक प्रगती ही नक्की होते, नाही तर मग त्याचा दोष लागतो.
आणि वॉशरूमचं कसं?
वॉशरूम हे पश्चिम वायव्य दिशेत असावं, जी वायुतत्व, वाऱ्याची डिरेक्शन आहे. अगदी मोठमोठ्या सोसायटीज आम्ही जेव्हा डिझाईन करतो, पूर्ण सोसायटीचा सेप्टिक टँक तो आम्ही पश्चिम वायव्य दिशेत सजेस्ट करतो, जिथून सगळी निगेटिव्हिटी किंवा डक्ट वॉटर आणि वेस्टेज फ्लो हा वायव्य दिशेमधून निघून जाऊ शकतो. ड्रेनेज लाईन्स तिथे ग्राह्य धरल्या जातात, काही प्रॉब्लेम नसतो.
घरातलं एक देवघर एक सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो घरातलं. तर ते नेमकं कुठं असावं आणि कशा स्वरूपात असावं?
येस, सो एंट्रन्स योग्य दिशेत नाहीये, किचन योग्य दिशेत नाहीये, तर रेमेडी आहे, पण देवघराला मी स्वतः रेमेडी देत नाही. देवघरासाठी एक दिशा आहे ईशान्य. जसं अग्नेय म्हणजे अग्नितत्व, ईशान्य म्हणजे ईशतत्व, जी ईश्वराची दिशा आहे, आणि उत्तर, ईशान्य, पूर्व ह्या दिशांमध्ये जर देवघर असेल तर मग घरामध्ये सहा दोष बाकी असले जरी त्याचं प्रमाण तेवढं आपल्याला लागू होत नाही.
पण ते हॉलमध्ये, किचनमध्ये, कधी-कधी बेडमध्ये.
आता तुमचा की हॉल जर पूर्व ईशान्यमध्ये आला तर ते हॉलमध्येच ठेवणं योग्य आहे.
हं.
बेडरूम मध्ये ईशतत्व आलं तर बेडरूम मध्ये देखील देवघर असावं, पण ती चिल्ड्रन्स रूम असावी. अगदीच तिथे एखादी मुलगी झोपणार आहे किंवा कपल झोपणार आहे तर झोपताना आपली सावली देवघरावर पडता कामा नये, मग तिथे तुम्ही कर्टन लावू शकता. आता देवघर कसं असावं? हल्ली सगळे म्हणतात की मार्बलचं दिसायला खूप छान दिसतं, पण शास्त्र असं सांगतं की सागवानी लाकडाचं देवघर असेल तर ते नॅचरल आणि शंभर टक्के शास्त्राप्रमाणे आपण धरू शकतो आणि त्यामध्ये तुम्ही देवांची स्थापना करणं हे गरजेचं असतं.
ओके.